डॉक्टर, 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 बघा ना हिला.
बसा बसा. काय झालं?
डॉक्टर, ही असंच करते, जवळजवळ एक वर्ष झालं.
तुम्हाला काही स्ट्रेस किंवा काही टेन्शन वगैरे आलंय का?
नाही, मला काहीच होत नाही, काहीच होत नाही मला.
सकाळी सासूबाई बरोबर भांडण झालं आणि दुपारी असं करायला लागली.
आपण आता जे बघितलं याला म्हणतात कन्व्हर्जन डिसऑर्डर किंवा फंक्शनल न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर. बघताना आपल्याला असं वाटू शकतं की आपल्या रुग्णाला काहीतरी खूप गंभीर आजार झालाय, काहीतरी मेंदूचा आजार झालाय. अनेक रुग्ण असे बेशुद्ध अवस्थेत आमच्याकडे येतात आणि नातेवाईकांना असं वाटतं की यांना फिट आली आहे किंवा आकडी आली आहे, पण तसं नसतं. त्याच्या होण्याच्या मागे स्ट्रेस किंवा तणाव असू शकतो. जेव्हा हे कन्व्हर्जन डिसऑर्डर पेशंट्सला होतं तेव्हा अचानकपणे पेशंट पेशंट तासन तास बेशुद्ध होऊ शकतात आणि आपल्याला वाटू शकतं की त्यांना फिट आली आहे, किंवा अचानक त्यांचं बोलणं बंद होऊ शकतं, त्यांचं चालणं बंद होऊ शकतं, किंवा ते अचानक वेगळंच काहीतरी वागायला लागतात, लहान मुलासारखं वागायला लागतात. तर ह्याला होण्याच्या मागचं कारण म्हणजे स्ट्रेस. आणि हे कोणा लोकांना होतं तर त्याच्या मागे काही विशिष्ट प्रकारचे स्वभाव, ज्याला आपण पर्सनॅलिटी म्हणतो, तर ते विशिष्ट प्रकारचे जर काही लोकांचे स्वभाव आहेत, हट्टी जिद्दी स्वभाव आहे, तर त्यांच्या लोकांमध्ये हा होण्याचा त्रास चे चान्सेस जास्त असतात. त्याचबरोबर जर काही अंडरलाईंग सायकॅट्रिक डिसऑर्डर आहे, मानसिक आजार आहे, एन्झायटी आहे, डिप्रेशन आहे, बायपोलर आहे, तर अशा रुग्णांमध्ये स्ट्रेस आल्यानंतर असा त्रास होण्याची शक्यता असते. तर कन्व्हर्जन डिसऑर्डरमध्ये स्ट्रेस काही असू शकतो, भांडणं, वाद, फायनान्शियल स्ट्रेस असू शकतो, नोकरी गेली आहे, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, आणि असं स्ट्रेस झाल्यावर रुग्ण असे वागायला लागतात. तर कन्व्हर्जन डिसऑर्डरचा ट्रीटमेंट खूप सोपं असतं, पण रुग्णांना किंवा नातेवाईकांना माहीत नसल्या कारणाने ही रुग्ण अनेकदा मग फिजिशियनकडे जा किंवा कुठेतरी आयसीयू मध्ये ऍडमिट हो किंवा कुठली तरी तपासणी करून घे, C T scan, M R I.
तर या सगळ्याची ह्या आजारामध्ये आवश्यकता नसते. या आजारामध्ये आवश्यकता असते ती म्हणजे काउन्सिलिंगची आणि त्या सायकॅट्रिक आजाराला ट्रीटमेंट करण्याची. जर ह्या पेशंट्सशी आपण बोललो, जेव्हा हा एपिसोड होऊन जातो आणि त्याच्यानंतर त्या पेशंटशी आपण बोलतो, तर अनेकदा ते पेशंट्स आपल्या मनातला स्ट्रेस काय होता ते आपल्याशी डिस्क्लोज करतात. आणि जर त्यांना मानसिक आजार आहे, त्यांना अंडरलाईन काही सायकॅट्रिक प्रॉब्लेम आहे, त्याचा आपण व्यवस्थित ट्रीटमेंट केलं, त्यांना असलेल्या तणावाचं काउन्सिलिंग व्यवस्थित केलं, तर हा त्रास व्यवस्थितपणे बरा होऊ शकतो, कमी होऊ शकतो. धन्यवाद.